हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर परी गेलेली आहे स्कूलमध्ये नेहमीप्रमाणेच. आता तिची एक्झाम पण लवकरच चालू होईल आणि अजून ओरल काय चालू झालेले नाही आहे, होईलच चालू. तर ती गेली, तिचं आवरून दिलं, घरामधलं बाकीचं सगळं आवरलेलं आहे. कपडे झाली, फरशी झाली, झाडू झाला, सगळं झालेलं आहे. फक्त आता ना मला फ्रीज क्लीन करायचं आहे, कारण खूप दिवस झालं मी फ्रीज क्लीनच केला नाही. जसं भाजीपाला आणला की ठेव त्याच्यात, हे म्हणजे असं मध्ये खूप दिवस गेले, आजारपणातच गेले. आणि आता हे मी थोडीशी आजारी आहे, म्हणजे आज थोडंसं मला बरं वाटतंय. ताप आला होता, खोकला, सर्दी आणि डोकं एवढं खूप दुखत होतं. अजूनही माझा आवाज थोडासा वेगळा येतोय, पण घरातली कामं काही चुकलेली नाही. घरात दुसरी लेडीज पण नाही आहे की मला मदत करू शकेल. आणि परी तर तुम्ही पाहिलं आहे, परी किती छोटी आहे, तिला मी सांगू शकत नाही. आणि बाकीचे जे <laughs> जेंट्स आहेत त्याला तर मी तर काय, सॉरी, त्यांना तर मी तर काय सांगूच शकत नाही. आणि त्याच्यामुळे म्हटलं चला आता फ्रीज क्लीन करून घेऊया, खूप दिवसाचं पेंडिंग काम होतं. फ्रीज क्लिनिंगचा व्हिडिओ डिटेलमध्ये ना माझ्या चॅनलवरती ऑलरेडी पहिला मी अपलोड केला आहे. आता काय एवढं डिटेलमध्ये दाखवणार नाही आहे, आता फक्त थोडं थोडं मी तुम्हाला दाखवेन, कारण ना भरपूर दिवस साफ न केल्यामुळे ना फ्रीजच्या ज्या खाचा वगैरे आहेत ना ते थोडेसे खराब झाले, काळपट झाल्यात, तर ते क्लीन करते. फ्रीजचे जे काचा आहेत आतमधले जे कंटेनर असतात ते पण व्यवस्थित क्लीन करते आणि नंतर मग फ्रीजमध्ये सामान भरून ठेवते. मला वॉशिंग मशीन पण <coughs> सॉरी, खोकला येतोय मला. तर मला वॉशिंग मशीनसुद्धा क्लीन करायचे आहे आणि भरपूर दिवस झाले मी वॉशिंग मशीन क्लीन केलेली नाही आहे. तर मी दाखवते तुम्हाला मी वॉशिंग मशीन कशी क्लीन करते. आणि चला आता पहिलं तर मी फ्रीज क्लीन करून घेते. तर आता तुम्ही बघू शकता मी सगळं फ्रीजमधलं सामान काही जे होतं ते फ्रीजवरती ठेवले. हे गुलाबजामचं पॅकेट आहे, म्हणजे गुलाबजामचा डब्बा आहे, तर मी त्या दिवशी घेऊन आली आहे. खूप छान लागतात गुलाबजाम, खरंच मस्त लागतात. तर दही पण आहे, सगळं वरती ठेवलं आहे मी आणि बाकीचं सामान सगळं किचन वाट्यावर ठेवलं आहे. तर आता मी ना लिक्विडने हे फडकं भिजवलं होतं, म्हणजे हा कपडा भिजवलेला, हा खूप सॉफ्ट कपडा आहे, त्यामुळे फ्रीज छान निघतो. तर मस्त असं क्लीन करून घेणार आहे मी. खूप दिवस झालं पुसलाच नव्हता.
तर आज फ्रीज क्लीन करायला मुहूर्त लागलेला आहे, कारण जवळजवळ मला वाटते 1.5 ते 2 महिने झालं मी फ्रीज क्लीन केलाच नाही. ऑलरेडी माझ्या चॅनेलवरती फ्रीज क्लिनिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, एकदम डिटेलमध्ये आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. आता मी फक्त तुम्हाला वरचेवर थोडं थोडंच दाखवत आहे, कारण पूर्णच जर मोठा व्हिडिओ केला तर नुसता फ्रीजचाच व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे मग मी थोडं थोडंच क्लिप्स घेतलेले आहेत. आणि काय होतं ना की उन्हाळ्यामध्ये असू द्या, हिवाळ्यामध्ये असू द्या किंवा पावसाळ्यामध्ये असू द्या, फ्रीज 15 दिवसाच्या वरती जर आपण क्लीन नाही ना केलं की थोडासा काळपट पण पडतो किंवा मग थोडंसं त्याचा स्मेल पण यायला लागतो. त्याच्यामुळे मग fridge time to time clean करावा लागतो. आणि ह्यावेळेस काय झालं ना की परीचीही तब्येत थोडे दिवस खराब होती आणि माझीही तब्येत आता सध्याही अजून खराब आहे. तरी पण म्हटलं की आपलं हळूहळू काम होऊ जाऊ द्या. आणि का काय माहिती, म्हणजे मेंटली थोडासा स्ट्रेस पण आहे आणि चांगलं पण वाटत नव्हतं. त्याच्यामुळे इतके दिवस माझे व्हिडिओ पण येत नव्हते आणि स्टॉप केलेले मी व्हिडिओ, पण पुन्हा परत मी चालू केलेला आहे. कारण मग पुन्हा मग चॅनलवरती पण परिणाम होतो. त्याच्यामुळे मग म्हटलं की आपण पुन्हा हळूहळू स्टार्ट करूया, म्हणून मग मी पुन्हा स्टार्ट केलेला आहे. तर फ्रीज क्लीन करायला मी हा सॉफ्ट कपडाच घेते प्रत्येक वेळेला, कारण मी जास्त घासणीने घासत बसत नाही, फ्रीज क्रॅश पडतात. आणि जे आईस्क्रीम किंवा मग डेअरीचे जे प्रोडक्ट असतात ते आता जास्तच घरामध्ये आणणं होतं. त्याच्यामुळे मग फ्रीजरमध्ये सुद्धा ना जास्तच म्हणजे दुर्गंधी होते. 15 दिवसाच्या नंतर किंवा महिन्याच्या नंतर आपण फ्रीज क्लीन नाही ना केलं की स्मेल यायला सुरुवात होते आणि तसंच झालं होतं. म्हणून मग मी ना एकदम असं स्वच्छ पहिल्यांदा घासलं होतं आणि त्याच्यानंतर मग मी पुसायला सुरुवात केली आहे. लिक्विड इतकं भारी आहे ना हे फ्रीज क्लीन करायचं, तर फक्त कापडावर जरी हे लिक्विड घेतलं ना तरीसुद्धा फ्रीज इतका छान क्लीन होतो. आता तुम्हाला माहिती नसेल तरी पण मी सांगते, माझा फ्रीज जवळजवळ 14 वर्षाचा झालेला आहे. म्हणजे फ्रीजनी 14 वर्ष वनवास घेतलेला आहे, तरी पण फ्रीज इतका भारी आहे आणि इतका भारी लागलेला आहे ना फ्रीज मला. सॅमसंग कंपनीचा आहे. कसं असतं ना, आपल्या एक हाती काम असेल ना तर कोणतीही वस्तू असू द्या, नीटनेटकं आणि स्वच्छच राहतं. तसंच ह्या फ्रीजचं काम आहे. एक हाती फ्रीज हा राहिलेला आहे, त्याच्यामुळे फ्रीज मी नेहमी असं क्लीन करते, म्हणून फ्रीज खूप छान राहिलेला आहे. आता फ्रीज मी ना कपड्याने पुसून घेतला आहे सगळीकडून लिक्विड टाकून आणि खूप काळपट पाणी निघालं पातेल्यामध्ये, कारण खूपच खराब झालं होतं, खूपच काळपट झालेला. त्याच्यामुळे मग मी काय केलं, सगळा व्यवस्थित पुसून घेतला आणि पुसण्याच्या अगोदर मी हे जे कंटेनर आहेत ना काचेचे आणि प्लास्टिकचे, हे सगळे घासून सुकण्यासाठी ठेवले होते, कारण ओलसर परत नको लावायला म्हणून. तर खूप छान, खरं सांगू का, सॅमसंगचं कोणतंही प्रोडक्ट घ्या, खूपच भारी लागलेला आहे मला हा फ्रीज. म्हणजे त्याला रिपेअर करण्याची गरजसुद्धा पडलेली नाही, इतका छान लागलेला आहे. तर आता मी काय करते, हे सगळे जे कंटेनर आहेत ते व्यवस्थित लावून घेते, म्हणजे मला बाकीचे जे काही पदार्थ आहेत, म्हणजे जे काही फ्रीजमधल्या गोष्टी आहेत ते पुन्हा व्यवस्थित जागेवरती ठेवता येतील. आणि बर्फ पण ना खूप साठलेला होता. मग मी काय केलं होतं, काल बटन टाकून ठेवलेलं, म्हणजे बर्फ थोडा थोडा निघून जाईल. तर पूर्ण रात्रभर फ्रीज मला बंद ठेवावं लागलं, तेव्हा कुठे बर्फ वितळला आणि पूर्ण बर्फ मी काढून टाकला. बर्फ काढल्यानंतर तर खूपच स्मेल येतो. तुम्ही असं अनुभवलं आहे का हो कधी? बर्फ झाला ना फ्रीजमध्ये की नंतर खूपच स्मेल येतो. तसंच माझं काहीसं झालेलं. त्याच्यामुळे मग म्हटलं की आज काही झालं तरी आपण फ्रीज क्लीन करायचा म्हणून मग मी घेतला होता. सगळं व्यवस्थित घासून पुसून व्यवस्थित आता मी फ्रीजमध्ये लावून ठेवते. तसं वरचेवर हात मारला जातो, पण एकदम डीप क्लिनिंग काय आता 1.5 महिना 2 महिने झालीच नव्हती, म्हणून मग मी आता करायला घेतलेली होती. झालेली आहे फ्रीजची क्लिनिंग. पुन्हा व्यवस्थित आहे त्या वस्तू जागेवरती ठेवून देते. गुलाबजामचं पॅकेट अजून फोडलेलं नाही आहे. आमच्या घरामध्ये एका व्यक्तीला गुलाबजाम खूप आवडतात, ती म्हणजे परी. परीला आमच्या गुलाबजाम आवडतात, त्यामुळे मला सतत गुलाबजाम आणावे तरी लागतात किंवा मग बनवावे तरी लागतात घरामध्ये. गुलाबजाम तसं मी बनवलेले आहेत आणि हे आयते पॅकेट पण ऑफर होती म्हणून मग मी आयते पॅकेट घेऊन आलेले आहे. मी तर काही खात नाही, फक्त तीच खाते. त्याच्यानंतर मग भाजीपाला पण संपला होता. भाजीपाला जेव्हा आपला फ्रीजमधला संपतो ना त्यावेळेस ना नेहमी आवर्जून म्हणजे वेळ काढून फ्रीज क्लीन करावा. कारण आहे ना आपण काय करतो, भाजीच्या दिवशी म्हणजे बाजाराच्या दिवशी भाज्या घेऊन येतो. कधी कधी तर काही जणी त्या साफसुद्धा करत नाही, तसंच फ्रीजमध्ये ठेवतात आणि मग फ्रीजमध्ये माती, घाण, चिकट सगळं तसंच जमा होतं आणि अजूनच फ्रीज खराब येतो, स्मेल घाण येतो. तर आता पाहू शकता मी लाईट पण लावलेली आहे, फ्रीज क्लीन पण झाला आहे आणि मला बाजार पण भरायचा आहे, म्हणजे भाजीपाला भरायचा आहे. त्याच्या अगोदर क्लीनसुद्धा झाला फ्रीज, भारी वाटत होतं.
तर आता थोडीशी भांडी पडलेली, फ्रीज साफ केला मी आणि त्याच्यानंतर भांडी पडली होती, तर मी पण हे भांडी घासून घेतलेली आहे आणि आता तवा तापायला ठेवला आहे, कारण मला ना नाश्त्यासाठी एक चपाती लाटून घ्यायची आहे, म्हणजे फुलका लाटून घ्यायचा आहे. तर मी आता तो लाटून घेते.
सकाळच्या वेळेला मी उठल्यानंतर गरम पाणी पिते, त्याच्यानंतर चहा पिते थोडासा, कारण चहाशिवाय दिवसच जात नाही. कितीही बंद करायचा म्हटलं तरी चहा काय बंद होईना. 2 घोटाचा का होईना मी चहा पितेच. का काय माहिती मला ते डोकंदुखीच होते चहा नाही पिल्यावर. लोकांना चहा पिल्यावर मायग्रेन होतं, डोकं दुखतं आणि माझं चहा नाही पिल्यावरती मला डोकं दुखतं, म्हणजे किती उलटं आहे बघा. तर आता वाजलेले होते 10:30. मला नाश्ता करायला आज खूपच उशीर झाला. मग मी म्हटलं की बाकीचं फ्रूट वगैरे काही खाण्यापेक्षा डायरेक्ट एखादा फुलका आणि तसं तर वांग्याचं भरीत मी बनवलेलंच होतं. म्हटलं फुलका लाटून मग नाश्ता करून घेऊया, म्हणून मग मी एक फुलका लाटायला घेतलेला आहे. सकाळी परी जाते त्यावेळेस पीठ वगैरे मी मळून ठेवलेलं असतं आणि त्याच्यानंतर मग पीठ राहिलं की त्याच्यानंतर मला जेव्हा लागेल तेव्हा मग मी लाटून घेते आणि जेवण करते. तर आता मी एक फुलका लाटून घेतला आहे मस्तपैकी. आता त्याला भाजून घेते आणि त्याला तेल वगैरे काही मी वापरत नाही, लावत नाही. आणि तुम्ही फिल्टर बघत असाल माझा, तर फिल्टरसुद्धा मध्ये मध्ये बंद पडलेला होता.
तर आता छानपैकी असं मी फुलका लाटून घेतला आहे आणि हा आता छान तव्यावरती शेकून घेणार आहे. इकडं मी वांग्याचं भरीत बनवलं होतं सकाळी परीच्या टिफिनसाठी, तर तुम्हाला दिसत असेल.
छानपैकी असं वांग्याचं भरीत बनवलं आहे आणि आता मी नाश्ता करून घेणार आहे. खरं तर आहे ना दही संपलं आहे माझं. मला दही खाली आणायला जायचा सुद्धा कंटाळा आला आहे. दुकान खालीच आहे पण मला कंटाळा आला आहे. आता मी असंच खाणार आहे. बघूया दुपारी परीला आणायला गेले ना त्यावेळेस मग मी दही घेऊन येईल. तर चला आता मस्तपैकी नाश्ता करून घेते. तुम्ही पण या नाश्ता करायला आणि आता नंतर बोलते मी तुमच्याशी. बाय. चला आता घरामधलं सगळं आवरलेलं आहे आणि आता वाजलेले आहेत 2 आणि आता मी चालले परीला आणायला स्कूलमध्ये. बाहेर ऊन तर खूप आहे त्यामुळे तिला कॅब घेऊन जायची. तिथे कॅब दिसत असेल तुम्हाला दरवाजाच्या तिथे, तर ती तिथे मुद्दाम ठेवते कारण माझ्या लक्षात कधी कधी राहत नाही ना. मग मला म्हणते की मम्मी तुझ्या काही लक्षात राहत नाही, त्याच्यामुळे मग मी तिथे ठेवते अडकून, म्हणजे तू दार उघडायला गेले की तुझ्याबरोबर लक्षात येईल. तर असं ती मला रोज सकाळी सकाळी आठवण करून देत असते. तर जाते आता मी तिला घेऊन येते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आले मी आत्ताच परीला घेऊन स्कूलमधून. हे बघा परी. हाय कर सगळ्यांना. चला आता घरात जातो. खूप ऊन लागलं, इतकं गरम झालंय ना. घरात गेल्यानंतर आता पहिलं फ्रेश होते. तर आता मी केसवर बांधून टाकलेत. परीला मसाले भात केला होता खाण्यासाठी, तर खाल्लाय आता. आणि आता मी गुलाबजामचं पीठ मळणार आहे. काय झालं ना की गुलाबजाम मी रेडीमेड आणले होते. कुठून कुठून आणले होते? हां, बिग बाजारमधून. बिग बाजारमधून गुलाबजामचं डब्बा असतो ना, तो डब्बा घेऊन आले होते. तर गुलाबजाम संपलेत आणि पाक शिल्लक आहे. मग मी काय केलं, थोडंसं डोकं चालवलं, म्हटलं आपण गुलाबजामचं पिठाचं पॉकेट घेऊन येऊया आणि गुलाबजाम बनवून त्याच्यामध्ये टाकूया, म्हणजे कसं पाक पण वायाला जाणार नाही आणि गुलाबजाम पण होतील, ह्या हिशोबाने चालले. तर आता मी मस्तपैकी गुलाबजामचं पीठ मळून घेणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला. हे गिट्सचं आणलं आहे गुलाबजामचं पॉकेट. खरं तर मला चितळ्याचं घ्यायचं होतं. चितळ्याचे गुलाबजाम खूप छान लागतात, एकदम सॉफ्ट लागतात, पण आणले आता हेच. हे असं पॉकेट आहे. आता मी पटकन पीठ दुधामध्ये मळून घेते.
छान असे गोळे करून घेतलेत आणि आता हे गोळे सगळे मी तेलामध्ये तळून घेते. मी मोठ्या साईजचे केलेत, छोटे छोटे खेळत नाही बसले, म्हटलं थोडे मोठ्या साईजचेच बनवावे. तर आता घेते तळून. तेल चांगलं आता तापले, आता त्याच्यामध्ये मी गुलाबजाम सोडणार आहे. गॅस कमी करते कारण आतून पण चांगले भाजले गेले पाहिजे. तुम्ही म्हणता ही कढई अशी काय झाली आहे, पण ही तळणीचीच कढई आहे, त्याच्यामुळे ही तळून तळून ही अशी काळी झाली आहे. किती घासलं तरी ती काय निघत नाही, त्यामुळे ह्याच कढईत मी तळणीचे पदार्थ जास्त करून करते. आता गुलाबजाम छानपैकी आता भाजून घेते मी. काय नाही भाजायला वेळ लागत, भाजतात पटकन. आता फक्त बारीक गॅसवरतीच छान असे भाजून घेते. आता चांगले गुलाबजाम असे मी भाजून घेतलेत, कलर पण मस्त आलाय, तुम्ही बघू शकता एकदम ब्राऊन कलर आलाय. हे आत्ता दिसताना खूप ब्राऊन दिसतात, पण पाकामध्ये टाकल्यानंतर परत पुन्हा व्यवस्थित होतात. हे बघू शकताय तुम्ही किती छान भाजले गेलेत. आता बाकीचे राहिलेले पण असेच आता मी तळून घेणार आहे. तर आता हा पाक शिल्लक राहिला होता, हे मी आयतं पॅकेटच म्हणजे आयता डब्बाच गुलाबजामचा आणला होता, जसं की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे. आणि एवढा पाक शिल्लक आहे, मग फेकून देण्यापेक्षा म्हटलं एक गुलाबजामचं पॅकेट आणून गुलाबजाम करून ह्याच्यामध्ये सोडावे. तर आता हे गुलाबजाम ह्याच्यामध्ये सोडून देते, म्हणजे संध्याकाळपर्यंत व्यवस्थित छान मुरतील. आणि संध्याकाळी मग बघूया आपण टेस्ट करून कसे झालेत मग छानपैकी असे.
आता हे व्यवस्थित खालीवर करून ठेवते आणि झाकून पुन्हा ठेवून देते, म्हणजे संध्याकाळी खायला रेडी. गव्हाचं दळण संपलं होतं, त्याच्यामुळे मग मी आता दळण टाकायला चालले. आता वाजले संध्याकाळचे 7. पटकन आता दळण दळून घेऊन येते, कारण मग उद्या परत परीच्या टिफिनचं खूप प्रॉब्लेम होतो चपाती नसली की. मग आता जाते आणि मला अर्धा तास किंवा 1 ताससुद्धा लागू शकतो, कारण तिथं खूप नंबर असतात. तर येते पटकन घेऊन आणि नंतर बोलूया आपण. काय परी गुलाबजाम मस्त झालाय, आवडला ना?
मस्त हो. हो.
खा.